साधारण आम्ही गणित असं केलं, बावीस हजार सातशे का आठशे मत आहेत. तर आम्ही बसलो आणि हजारामागे एक कॅन्डिडेट आपण देऊ, म्हणजे बावीस हजारामागे एकवीसच उमेदवार होते. मग आम्ही एकवीस दिले, मग अजून दोन आमच्या हातात आहेत, ते स्वीकृतचे. त्याच्या संदर्भामध्ये उद्याच्याला ज्या गावांना प्रतिनिधित्व नाही मिळालं आणि गाव मोठं आहे, त्याला गाव बारकं म्हणजे मतदार कमी असतील आणि दादा तुम्ही म्हणला होता ना अकोल्याच्या सभेत नाही द्या इकडं, असं नाही. गाव मोठं आहे, गाव मोठं नाही, मतदार जास्त आहे. मी चुकून गाव मोठं गाव मोठं म्हणतो. ज्या गावात मतदारांची संख्या जास्त आहे त्या ठिकाणी आम्हाला तिघांना विचार करावाच लागणार आहे आणि तिथं प्रतिनिधित्व आम्हाला द्यावं लागणार आहे. आम्ही ते बघू, पाच वर्षात अडीच अडीच वर्षात चार घ्यायचे का पाच वर्षात दरवर्षी एकेकाला शेंदूर लावून डायरेक्टर म्हणून त्या ठिकाणी करायचं ते ठरवू, ते काळजी करू नका. तशा पद्धत आम्ही दुसरीकडे तसं केलं म्हणून म्हणतो. शेंदूर लावून शब्द मागे घेतो, तुमचा मान येते आला म्हणून म्हणाला आता शेंदूर म्हणतो, पण बघतोच आता अठरा तारखेला अठरा तारखेला गप्प बशी नाही का जातोय की आमच्या बंडीच्या मागे अरे बोर्ड कुणा हा पाऊस पाऊस पडल्यामुळे ही आतमध्ये बोर्ड आला आणि ती वर पत्रा असल्यामुळे वर सरकवता येईल. पण इथं आहे, इथं इथं आहे ना बशी. तर आता परातीत चहा पित नाही आपण, परातीत पूर्वी चहा प्यायचो, ते परातीलाही लावून ना तर आपल्या इंदापूरला नाही का मटण आणि भाकरी कुचकरून खायची. हा नाही, पूर्वी पूर्वी तिथे व हा वटकण लावून जाऊ द्या, आता ते गेले दिवस, आता वेगळे दिवस आले. मी आठवण करून देतो फक्त, त्या पद्धतीनं मला तुमचं मत पाहिजे. त्या संदर्भामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे नियमाप्रमाणे वागायचं म्हटलं तर तुम्हाला शंभर टक्के पाणी येणार. नियमाप्रमाणे नियम कसा आहे की अनधिकृत ज्याच्या मोटारी त्याचं बंद झाले पाहिजे. अनधिकृत मोटारी किती आहे? सातशे चाळीस शेतकऱ्यांच्या. पण त्याही मला करता येत नाही, कारण तोही शेतकरी मी शेतकरी, त्याच्यावर आम्हीच अधिकार करतो, जाऊ दे ना शेती शेतकरी बाबा, त्याच्याकडे नाही परवानगी. पण आता ह्याच्यातल्या किती मोटारी आपल्यावर चालतात ते तुम्हाला माहिती.
पण ते आता अकरा तुम्ही बंद केलं तर मोटारचं बिलच आम्ही भरतो. आता तर शेतकरी इतके पुढचे निघाले, तिथे काय करतात, साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत माप आहे ना, तर दहाच्या मोटरला साडेसातचं लेवल लावतात, साडेसातची मोटर लावतात. किंवा काय काय ती तर मला सांगितलं, दादा आमची साडेबाराशेची मोटर असली ना, साडेपा साडेबारा हॉर्सपॉवरची, तर एक पाचशे लावायची, एक साडेसातशे लावायची. तुम्ही काय केले, साडेसात हॉर्सपॉवरला बारा, तेवढी साडेसात आणि पाच, आणि दोन्हीचं पुढं जोडले, पुढं पाणी काढलं. पण तरी देखील मी गप्प बसलो की ठीक आहे, माझा शेतकरी आहे, तो डोकं चालवतोय, त्याची पिकं घेतोय, आपल्याला त्याला मानला पाहिजे, त्याच्यामुळं ते आपण हे करतोय. पण मी आपल्याला ती मामा तर त्या कुरोलीला गाडीत बसल्यापासून जी माझं डोकं खाल्लंय इथपर्यंत, ते अजून माझं डोकं शाबूत राहिले म्हणून मला आम्हाला झोप येत नाही, दादाला झोप येत नाही. लोक म्हणतात की पूर्वीचा आमदार असताना पाणी कसं यायचं. अरे पूर्वीचा आमदार अकरा बारा वर्षापूर्वी होता, त्यावेळेस पुण्याला एवढं पाणी लागत नव्हतं. आता पुणं प्रचंड वाढलंय, दहा अकरा वर्षात किती पाणी वाहून गेलं.